नमस्कार मित्रमैत्रिणींनो, SG Marathi Katha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा. Mahashivratri 2024. महाशिवरात्रीचा उपवास करताय? कसा असावा तुमचा आहार? उपवासाला काय खावं आणि काय खाऊ नये? महाशिवरात्रीचं व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीचे हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी आपण जाणून घेणार आहे. शिवभक्त वर्षभर ज्या महाशिवरात्रीची वाट पाहत असतात तो दिवस 8 मार्च 2024 रोजी आहे. हा दिवस भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देश महादेवाचा हा महान उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. शिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, त्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्रीचं हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी आपण जाणून घेणार आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहे. उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत? साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर ती तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलच वापरावे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता आहे. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. फलहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे.
महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नये? महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर बिना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सेंधव मीठ वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नये. अनेकांना बोटं मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीत बोटं मोडू नये, केस कापू नये. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका. भेटूया अजून एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.